फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर मला ह्या विषयावरती खरं तर व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण भाग पडले, कारण जी विचारसरणी आत्ता चालू आहे तर ती बघता कुठेतरी धोका निर्माण होऊ शकतोय आपल्यालासुद्धा. तर ते बघून मी ही व्हिडिओ करते. तर झालं असं की इंस्टाग्रामवरती ना ABP माझा नावाचं एक पेज आहे, तर त्याला मी फॉलो केलेलं आणि त्याच्यामध्ये मला चालू घडामोडी ज्या आहेत त्या मला तिथं अगोदर कळतात. मग अशीच एक बातमी आली की एक म्हणजे आता मी थोड्या वेळापूर्वी बघितली आणि बातमी अशी होती की एका मुलाने आपल्या प्रेयसीचा भर रस्त्यात निर्घृण खून केला आणि तो तिथंच उभा राहिलाय आणि बाजूचे लोक जे आहेत ते नुसतं बघत होते, कोणी व्हिडिओ काढतंय, कोणी बघतंय आणि त्या मुलाला काहीही कोण बोलत नाही किंवा काहीही कोण करत नाहीये, असा तो व्हिडिओ होता. आणि त्या व्हिडिओ खाली भरपूर कमेंट होत्या, भरपूर अशा कमेंट होत्या, कारण लोकांना ना नुसतं बोलायला पाहिजे असतं, बाकी ॲक्शन वगैरे काहीच करायला नको असते. जर त्या लोकांनी तिथं जाऊन जर आता एक मुलगा या एवढ्या लोकांना जड नव्हता, त्यांनी जर विरोध केला असता तर त्या मुलीचा जीव वाचू शकला असता, बरोबर का नाही? फक्त हे लोक ना नुसते बोलायच्या कामाचे आहेत, कमेंट करायच्या कामाचे आहेत, रील बनवायच्या कामाचे आहेत. कोणाचा जीव जातोय, कोणाचं काय होतंय हे काहीही त्यांना पडलेलं नाही, कोणाचं कशाचंच. फक्त त्यांना व्हिडिओ काढायचे असतात आणि दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली कमेंट करायचे असते जाऊन, आणि ते पण महिलांच्या, मुलीच्या विरोधात. तर कमेंट अशी होती, म्हणजे सगळा कमेंट बॉक्स असा भरलेला की या मुलीचीच काहीतरी चूक असेल आणि म्हणूनच ती असं झालंय. भरपूर तुम्ही जाऊन त्या व्हिडिओ खालच्या कमेंट बघू शकता. आणि ज्या लेडीज होत्या त्यांनी असं लिहिलेलं होतं की जे बघणार आहेत त्यांनी तरीही दखल घ्यायला पाहिजे, एखाद्या मुलीचा जीव वाचला असता. देव ना करो ही एखादी गोष्ट आपल्याच घरातल्या कोणाच्या बाबतीत तरी झाली ना, आपण पण अशाच कमेंट करतो ना, आपण असेच रील्स वगैरे बनत राहू. किती दुर्दैव आहे, किती दुर्दैव आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला एवढं चिडायला काय झालं? आपण पण स्त्री आहोत, आपल्या पुढे पण आपल्या पाठीला पण पाठ देऊन येणार आपल्या बहिणी पण स्त्रियाच आहेत आणि आपल्या पोटाला पण आलेल्या स्त्रियाच होणार आहेत पुढं, तर त्यांच्या जीवाला धोका नाही का? अशी जर जी विचारसरणी जर राहिली अशीच तर पुढं धोका नाही होणार का आपल्या सगळ्यांनाच? कारण विचारसरणीच भयंकर डेंजर आहे की असं कोण पण नाही म्हटलं की हे चुकीचं आहे किंवा ह्याला शिक्षा भेटायला पाहिजे किंवा असं काय. ज्या माणसांच्या कमेंट होत्या त्या अशा होत्या की ह्या मुलीचीच काहीतरी चूक होती आणि त्याच्यामुळेच हे काहीतरी घडलेलं आहे असं. लाज वाटली पाहिजे, लाज. आपण काय विचार करतो याचा लाज वाटली पाहिजे. जरी आता तिने कोणती चूक केली का नाही, तिने धोका दिलाय का नाही, ही लांबची गोष्ट राहिली. जरी आणि ह्याला कुणी अधिकार दिला? तिने चूक केली का नाही, काय केले का नाही, त्यांच्यात काय झालं ते आपल्याला काय माहिती. आणि जर तिने धोका जरी दिला, ठीक आहे, समजून तुमचा जो विश्वास आहे तर त्याला आपण हे करूया की हा जर तिने धोका जरी दिला तरी ह्याला कुणी सांगितलं की ह्याच्या हातात कायदा कुणी घ्यायला लावलेला ह्याला? एखाद्याचा जीव घेण्या इतपत त्याचा विचारसरणी जाते, मग तो किती घातक मुलगा आहे, किती दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं किंवा किती दुर्दैव आहे आपल्या ह्याचं, की काय बोलू आता मला ह्याच्यावर काय कळत सुद्धा नाही आहे. काय बोलावं असल्या लोकांना, काय बोलावं, हे जे कृत्य करतात त्यांना काय बोलावं, किंवा जे हे त्याच्या खाली कमेंट करून त्या माणसाला समर्थक करतात, त्या माणसाच्या कृत्याचं समर्थक करतात, त्याला काय बोलायचं काय? तुमची जर आई, बहीण, मुलगी जर तुमच्या असं कोणी असतं तर मग तुम्ही असंच बोलले असतात का? तुम्ही ना त्या गुन्हेगाराला त्याच्या कृत्याचं जर समर्थन करताय तर तुम्ही ना म्हणजे ही गोष्ट कोणावर पण येऊ शकते, कोणावर पण, आज उद्या तुमच्यावर, माझ्यावर, कोणावर पण, आपले मुलं आहेत, मुली आहेत त्यांच्यावर सुद्धा पुढे जाऊन, कारण ना कोण काहीच नाही करत आहे म्हटल्यावरती त्या लोकांची जी ही असते, काय म्हणतात त्याला, मनोवृत्ती असते, ती वाढत जाते. घाबरत नाहीत हे लोक कोणालाच. आणि त्याचं बघून अजून कितीतरी होतं, कितीतरी कितीतरी घटना अशा घडलेल्या आहेत, किती घटना घडलेल्या आहेत, अजून किती काय करायचं. थोड्या दिवसांनी आपल्या ह्या महाराष्ट्राचं UP Bihar व्हायला वेळ नाही लागणार. अशा गोष्ट घडलेली नाही, अशा गोष्ट ज्या घडतात त्याच्यामुळे मला लाज वाटते. ह्या अशा विचारांची लोक जी आहेत आपल्या अवतीभोवती असतात, ती लोक आहेत ना, त्या लोकांना प्रोत्साहन देत असतात असे कृत्य करायला. लाज वाटली पाहिजे असं म्हणायला की तिची काहीतरी चूक असेल. असली जरी चूक तर तू कशाला तिला सोडून दे ना, तू तिला सोडून पुढं हो ना. तुला काय सांगितलं का नाही तिला धरून बस, ती झाली चूक, तिला तिच्याबरोबरचे सगळे संबंध मोडून टाक, तोडून टाक आणि मूव ऑन हो ना. एवढं कृत्य करेपर्यंत आणि एवढं कृत्य केल्यानंतर तू पण काय असं म्हणजे जेल तर होणारच आहे त्याला, तुला काय असं सोडणार नाही. म्हणजे बघ ना आता त्या मुलीचं तर आयुष्य खराब करून टाकलं, खराब म्हणजे तिला तर जीवनातून उठवूनच टाकलं, आणि तुझा काय सत्कार होणार का असं केल्यामुळे? तू पण जेलमध्येच जाणार आहेस ना, मग दोघांचं आयुष्य जे आहे ते खराबच झालं ना. काय त्या आई वडिलांचं काय झालं असेल, त्यांच्या मनाचं काय अवस्था झाली असेल? कोणाच्या नाही कोणाच्या जीवाचा तो तुकडाच होता ना, काळजाचा तुकडाच होता ना. अशी तिच्यावर अवस्था झाली, भर रस्त्यामध्ये तिला मारून टाकले.
किती डेंजर मनस्थिती म्हणावं ही. आणि ही दिवसेंदिवस वाढतच चालले. आपण इग्नोर करत जातो, इग्नोर करत जातो आणि हे दिवसेंदिवस हे लोक आहेत ना, वाढत वाढत वाढतच गुन्हेगारी वाढते ती ह्या ह्या कारणामुळे, कारण लोक जी आहेत ना भोवतालची, ती शांत बसत असतात, गप्प बसत असतात, त्याच्यामुळे ही गुन्हेगारी वाढते. आणि बाकीचे लोक जे कमेंट करतात आणि त्या गुन्हेगाराला प्रोत्साहन देत असतात की हा, हिने असं असं केलं असं म्हणूनच हिला असं झालं. अरे तुम्ही तुमचं डोक्याचं लेवल जरा कमी झालंय का? हा तिने गुन्हा केला आणि त्याच्यामुळे झाले असं आहे, ह्याच्यातला प्रश्नच नाही. ह्याने धोका दिला का, तिने धोका दिला का, कशामुळे झालं हे नाही. हे आहे की तू तिने धोका दिला ना, तू निघून जायचं ना, तू तिला आयुष्यातून काढून टाकायचं, तू तिच्याबरोबर संबंध नाही ठेवायचे, सगळे संबंध तोडून टाकायचे. तू तिकडं बाई तुझी तू खुश राहा, माझा मी खुश राहतो इकडं. एवढं करण्यापर्यंत शी बाबा एवढं. आणि लोक पण किती वेगळी, बापरे, वेगळी म्हणजे किती. जोपर्यंत म्हणत नाही ना आपण, जोपर्यंत शेजारच्या घरात चालले ना तोपर्यंत मस्त मजा मजा बघायला लोक येत असतात. आणि जेव्हा तीच गोष्ट आपल्या घरामध्ये होते ना, तेव्हा ते त्या गोष्टीचं आपल्याला कळतं की बाबा लोकांनी यायला पाहिजे होतं, लोकांनी असं करायला पाहिजे होतं, लोकांनी तसं नाही केलं, ह्यांनी मदत केली असती, त्यांनी. मग अपेक्षा ठेवायच्या, आपल्यापासून सुरुवात नाही करायच्या अगोदर की आपण मदत करायला जावं पुढं. जर एखाद्याने जर पुढं मदत करायला गेला असता तर तो काय करू शकला असता? बाकीच्या लोकांनी मदत करायला आलेच असते ना. एकटा माणूस एवढा सगळ्यांवर भारी पडला असता का? एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या मुलीचा जीव वाचला असता. आणि हे आता सध्या ना महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये हेच चालू आहे, हीच गुन्हेगारी चालू आहे. लाज वाटते मला, लाज वाटते ह्या अशा लोकांच्या विचारसरणीवरती. त्याला प्रोत्साहन करणारे, त्याला पाठिंबा देणारे या लोकांच्या विचारसरणीवरती लाज वाटते. अरे भले ती किती पण काही तिचं चुकू दे, किती पण नालायक असू दे, किती काही करू दे, पण एखाद्याचा जीव घेण्याची तुम्हाला कोणी हक्क दिला? कायदा हातात घ्यायचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? उलट हे लोक त्यालाच प्रोत्साहन देतात की हा म्हणजे हिने काहीतरी केलं असेल, हिने धोका दिला असेल, हिने असं असं वागले असेल, हिने चुकीचे वागले असेल, म्हणूनच त्याने असं केलं. पण हे अजून सिद्ध पण नाही झालं, तो तर विषय लांबच आहे, धोका दिलाय का नाही दिलाय. पण अगोदर त्यांनी केलेलं कृत्य हे चुकीचं आहे हे तोंडा वाटून तुमच्या निघत का नाही? आणि ह्याच्यामुळंच आहे ना आपल्या गुन्हेगारी वृत्तीला प्रोत्साहन मिळतंय. देव ना करो पुढं जाऊन तुमची मुलगी, तुमची आई, तुमची बहीण, तुमचं नातेवाईकातल्या मुली येऊ नये, देव ना करो कोणावर अशी वेळ, कोणावर असं प्रसंग येऊ नये, ह्यासाठी आपण पण प्रयत्न करायला पाहिजेत. ह्या अशा वृत्तीला आपण पाठिंबा नाही दिला पाहिजे. हे कळतंय का? डोक्यात येतंय का?
मला एवढंच, आणि ती बातमी बघितल्यानंतर मला एवढं वाईट वाटलं, एवढं दुःख वाटलं की कुठं चाललोय आपण, कुठे चाललोय, काय असेल आपलं भविष्य, काय असेल आपल्या मुलींचं भविष्य, पुढं जाऊन त्या सुरक्षित असतील का नाही? आत्ताच त्या सुरक्षित नाही, पुढे जाऊन काय होणार आहे? असल्या लोकांची विचारसरणी जी आहे, एखाद्याने तिला सोडून दिला असता, नको बाबा मला अशी आहे ती, अशी वागते, नको मला तू, तू तुझी भली माझं मी भलं, तू तुझं तिकडं काही पण कर, मला नको तू. एखाद्याने असं बोलून संबंध संपवले असते. काय मिळणार, काय मिळालं आता मारून तिला? तिचा तर जीव गेलाच, पण तुझं काय होईल? तुला तर असं सोडणार नाही ना, तुला पण शिक्षा काय ना काय होईलच ना. तुझं आयुष्य बरबाद आणि तिचा तर जीव गेलाच. थोडा विचार करा, आपण काय वागतोय, कसं वागतोय आणि आपण कमेंट काय करणार. आपण जे कमेंट करतोय ना त्यांच्यावरती भरपूर, कारण तुम्ही एखाद्याला प्रोत्साहन देताय गुन्हेगारी वाढवण्यासाठी. लाज वाटू दे जरा.